या कवठेमहांकाळ तालुक्यातील शेळकेवाडी गावामध्ये या नागरिकांनी गावच्या हिताच्या दृष्टिकोनातून ग्रामसभेला जे निर्णय घेतले गेलेले आहेत, नागरिकांच्या विरोधात जर कुठलाही प्रकल्प किंवा कुठलीही व्यवस्था जर आणायची असेल गावामध्ये तर त्या ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसभा बोलावी लागते, लोकांचं मत आजमावं लागतं, त्यानंतर त्या संबंधित सरपंचांनी तसे ठराव करावे लागतात. पण सरपंचांनी असं न करता डायरेक्ट लोकांना, नागरिकांना अंधारात ठेवून त्यांनी जे कारभार केलेला आहे, काय ठराव प्रशासनामध्ये देण्यात आलेले आहेत ते बेकायदेशीर असून भविष्यामध्ये सरपंचांना मी या निमित्तानं एवढंच सांगू इच्छितो की जय हिंद सेना ही कुणाच्या बापाला ऐकणारी नाही. अनेक भल्या भल्या अधिकाऱ्यांनासुद्धा जे अधिकारी कायद्यामध्ये राहत नाहीत, कायद्याचं उल्लंघन करतात, अशा अधिकाऱ्यांना आम्ही या महाराष्ट्रामधून सळो की पळो करून सोडलेले आम्ही कार्यकर्ते आहोत. तेव्हा मी या प्रशासनाला सांगू इच्छितो की या सरपंचाच्या सरपंचपद हे तात्काळ रद्द करण्यात यावं, यासाठी आम्ही पुढच्या उपाययोजना आम्ही करतच आहोत. पण प्रशासनाला आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाच्या रूपाने मी एवढं सांगू इच्छितो की प्रशासनानं कुठलीही गोष्ट कायद्याच्या चाकोरीतच करावी. कायद्याचं उल्लंघन करून जर एखाद्या गावावरती जर अन्याय होत असेल तर ते आम्ही खपवून घेणार नाही. अशा पद्धतीचा गंभीर इशारा या निमित्तानं जय हिंद सेनेच्या मार्फत आम्ही देत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, माझं नाव अमोल राजराम माने. मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा कवठेमहांकाळ तालुका उपाध्यक्ष आहे. शेळकेवाडीतील खडी क्रशर हटाव या आंदोलनात संघर्ष योद्धे सन्माननीय चंदनदादा चव्हाण यांच्या माध्यमातून आज निवेदन दिलेलं आहे. या निवेदनास पाठिंबा म्हणून आज रिपब्लिकन पक्षाच्या वतीने मी त्यांना जाहीर पाठिंबा देतो.
रामदास सावंत, जय हिंद gunthevari सेना प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य तथा ग्रामस्थ शेळकेवाडी. आमच्या गावामध्ये डिसेंबरमध्ये खडी क्रेशर प्रकल्पाला गावाला न सांगता, गावातील लोकांना दौंडी न देता आणि विषय पत्रिकेवर विषय न घेता डिसेंबरमध्ये ग्रामपंचायत यांनी खडी क्रेशर मालकांना नाहरकत प्रमाणपत्र दिले होते. त्यामध्ये तत्कालीन उपसरपंच रंजना सावंत असो, गावातील सदस्य असो, यांनी ही बातमी गावात सांगितल्यानंतर तकूब ग्रामसभेच्या वेळेला गावातील सर्व ग्रामस्थांनी सदर नाहरकत प्रमाणपत्र ठराव मासिक मिटिंगचा रद्द करून इथून पुढे शेळकेवाडी शिवारामध्ये खडी क्रेशर प्रकल्प होऊ नये यासाठी सर्वानुमते ठराव घेतला. त्यानंतर गावामध्ये वेळोवेळी वातावरण दूषित करणे, गावातील ग्रामस्थांमध्ये भ्रमित वातावरण तयार करणे हा उद्देश सतत ग्रामपंचायत यांनी केलेला आहे आणि त्यांच्या या चुकीच्या कारभारामुळे त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई व्हावी म्हणून आज आम्ही प्रदेश पक्षप्रमुख माननीय आदरणीय चंदनदादा चव्हाण हेही इथं उपस्थित आहेत. शेळकेवाडीतील ग्रामस्थ, माजी सरपंच अमर पाटील, मेजर मोहन जगताप, कैलास साळुंके असे बरेच लोक इथं उपस्थित आहेत आणि विविध पक्षातील लोकसुद्धा उपस्थित आहेत. इथून पुढची आमची लढाई कायदेशीर असेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.